नमस्कार, बेसिक मॅथ्स विथ प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत गुणाकार. तुम्हाला छोटे गुणाकार तर येतच असतील, म्हणजे सात गुणिले सहा किती होतात? फॉर्टी टू. तेरा गुणिले तीन किती होतात? एकोणचाळीस. हे तुम्हाला येतात बरोबर. दोन अंकी पण काही काही तुम्हाला येत असतील, म्हणजे आपण जसे वर्ग काढतो. बारा गुणिले बारा किती येतात? एकशे चव्वेचाळीस. हे तुम्हाला येत असतील बरोबर. सहा पंचवीस गुणिले छप्पन असेल. कसं करतो आपण? आधी सहाला ह्या दोघांनी गुणतो बरोबर. सहा गुणिले पाच तीस, हातचाला गेले तीन. सहा आणि सहा गुणिले दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, हे असं येतं. त्यानंतर आपण काय करतो, ह्या पाचला ह्या दोघांशी गुणतो. पण त्याआधी आपण काय करतो, हा पाच दशक स्थानी आहे तर त्याचा एक शून्य आपण इकडे काउंट करतो आणि इथून आपण लिहायला सुरुवात करतो दशक स्थानावरून, कारण आपण जो गुणाकार करतो तो कुठला आहे, दशक स्थानावरचा आहे. पाचा पाचा पंचवीस, हाताला गेले दोन, पाच दुणे दहा आणि दोन बारा. मग ह्यांच्या आपण काय करतो, बेरीज करतो. आला आपलं उत्तर चौदाशे. आता आपण मोठ्या संख्यांचा गुणाकार बघणार आहोत. आता हा गुणाकार पण आपण आधी बघितला तसाच करायचा. साई चौक चोवीस, हाताला गेले दोन, बेचोक आठ आणि दोन दहा, हाताला गेला एक, आठ चौक बत्तीस आणि एक तेहतीस. आता हा पाच दशक स्थानावरचा आहे म्हणून आपण इकडे काय करणार, एक शून्य टाकणार. पाच सात तीस, हाताला गेले तीन, पाच दोन दहा आणि तीन तेरा, हाताला गेला एक, आठ पाच चाळीस आणि एक एक्केचाळीस. आता आपण यांची काय करणार, बेरीज करणार. मग आपल्याला ह्याचं उत्तर मिळणार. आता आपण दोन्ही तीन अंकी संख्या घेऊन बघूया. तीन एके तीन, सात एक एकवीस, सात गेले दोन, बेत्रिक सहा आणि दोन आठ. आता आपण नऊचं करणार, नऊ एके नऊ, पण इथे आपण आधी काय करणार, हा दशक स्थानचा असल्यामुळे इथे शून्य टाकणार. नऊ एके नऊ, नऊ सात त्रेसष्ट, हाता गेले सहा, नऊ दोन्ही अठरा आणि सहा किती झाले, चोवीस झाले. बघा इथे पाढेपाठ असल्यामुळे पटकन आलं की नाही, त्यामुळे पाढेपाठ पाहिजेत. वीस पर्यंत तरी पाढेपाठ पाहिजेतच पाहिजेत आणि तीस पर्यंत असेल तर अतिउत्तम. आता आपण चारचा गुणाकार करणार. आता चारने सगळ्यांना आपण गुणाकार करणार, पण चार कुठल्या स्थानावरती आहे, शतक स्थानावरती. त्यामुळे आपण इकडे जे काही लिहिणार ते शतक स्थानावर सुरू झालं पाहिजे. म्हणजे ह्या दोन ठिकाणी काय येणार, शून्य येणार. कळलं? जिथे दशक स्थान असेल तिकडे एक शून्य टाकायचा, शतक स्थान आलं की तिकडे दोन शून्य टाकायचे. आता चार एके चार, सात चौक अठ्ठावीस, हातचा गेले दोन, बेचौक आठ आणि दोन किती झाले, दहा. आता बघा लिहिताना पण आपण काय करायचं आहे, एका खाली एक अंक लिहायचे, म्हणजे आपली बेरीज चुकणार नाही. ह्या आठच्या खाली हा चार जाता कामा नये, ह्या नऊच्या खाली हा चार येता कामा नये. ठीक आहे. तीन दहा हातचा गेला एक, नऊ आणि तीन बारा आणि चार सोळा, हातचा गेला एक, तेरा, हातचा गेला एक, तीन आणि एक. हे आपलं उत्तर आहे. समजलं का? ह्यात काय केलं आपण, फक्त महत्वाचं काय आहे तर काय आहे, दशक स्थानाच्या वेळेला शून्य आणि शतक स्थानाच्या वेळी दोन शून्य हे टाकायचे. समजा मी हे नाही टाकले तर काय होणार, मी विसरले टाकायला, तर हा नऊ इकडे आला असता, माझी माझा गुणा माझं उत्तर चुकलं असतं बरोबर. आता हा चार जर इथे लिहिला असता तरी पण माझं उत्तर चुक चुकलं असतं.
त्यामुळे गुणाकार करताना ह्या ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. आणि दुसरी काय आहे, तर आधी आपण ह्या तीन तीनला सगळ्यांशी गुणणार, नंतर नऊला सगळ्यांशी गुणायचं आणि नंतर चारला सगळ्यांशी गुणायचं. हेच बेसिक आहे. गुणाकार तसा सोपा असतो, फक्त तुम्ही हे गणित करताना चुकलं नाही पाहिजे. आता इथे बघा सेम पद्धतीने करायचं आहे. आधी दोन करूया. दोन नव्वे अठरा, हातला गेला एक, साई दोन्ही बारा आणि एक तेरा, हाताला गेला एक, चार दोन्ही आठ आणि एक किती झाले, नऊ झाले. आता दशक स्थानचं आपण शून्य लिहिणार. ह्या शून्याला मी कोणाशी गुणलं तरी उत्तर काय येणार आहे, शून्य येणार आहे. त्यामुळे मी शून्य लिहिले नाही तरी पण चालणार आहे. दोन पद्धती आहेत, एक तर तुम्ही शून्य लिहा आणि मग ह्या पाचचे दोन शून्य इकडे टाका, किंवा हे शून्य पूर्णपणे नाही लिहिता न लिहिता तुम्ही सरळ पाचचे लिहिले तरी पण चालणार आहे. पण अशा वेळी विसरायचं नाही की तुम्हाला दोन शून्य टाकायचे, कारण कारण पाच काय आहे, शतक स्थानावरचा अंक आहे. आता पाच नव्वे पंचेचाळीस, हाताला गेले चार, पाच सात तीस आणि चार चौतीस, हाताला गेले तीन आणि पाच चौक वीस, वीस आणि तीन तेवीस. कळलं का? मग मी शून्य लिहिले नाही, तुम्ही लिहिले तरी चालतील, नाही लिहिले तरी चालतील. फक्त प्रश्न काय आहे तर इथे दोन शून्य आहेत ते तुम्ही लिहायला चुकलं नाही पाहिजे की दशक स्थानचा शून्य लिहायचा राहिला म्हणून मी ह्यालाच एक शून्य देऊन टाकला आणि इथून सुरुवात केली तर माझं उत्तर चुकणार. आता हे आठ तीन चौदा एक पाच तीन दोन, बरोबर, हे माझं उत्तर आलं. समजा दशक स्थानाच्या ऐवजी जर युनिट प्लेसला म्हणजे एकक स्थानाच्या जागी जर आलं असतं शून्य, तर आपण काय केलं असतं, इथे आपण गाळलं असतं सरळ आपण दशक स्थानावर सुरुवात केली असती, पण आपण इकडे आधी एक शून्य दिला असता. म्हणजे उदाहरणार्थ हेच समजा जर चारशे एकोणसत्तर गुणिले पाचशे वीस असलं असतं तर या शून्याला सगळ्यांनी गुणाकार करून काय झालं असतं, शून्यच झालं असतं. आपण ते लिहिण्याच्या ऐवजी काय केलं असतं, सरळ इथून सुरुवात केली असती, पण इथे दशक स्थान असल्यामुळे आपण आधी इथे शून्य दिलं असतं आणि मग बेनवे अठरा असं आपण सुरुवात केली असती. कळलं? आता वरच्या ठिकाणी जर शून्य आलं तर कसं करायचं बघा, काय होतं, काय फरक पडत नाही, फक्त तुमचा गुणाकार त्या ठिकाणी शून्य असतो. सहा गुणिले शून्य शून्य, सहा चौक चोवीस, हाताला गेले दोन, सहा एके सहा आणि दोन आठ. आता दशक स्थान आहे म्हणून मी एक शून्य लिहिणार. नऊ गुणिले शून्य पुन्हा शून्य, नऊ चौक छत्तीस, हाताला गेले तीन, नऊ एके नऊ आणि तीन बारा. आता इकडे किती शून्य येणार, तीन शतक स्थानाला आहे म्हणजे दोन शून्य आले, तीन गुणिले शून्य पुन्हा शून्य, तीन चौक बारा, हाताला गेला एक आणि चार. आता करा बेरीज, शून्य चार चौदा, हाताला गेला एक, पाच आणि पाच, हे आपलं उत्तर आलंय, बरोबर. आता इथे लक्षात ठेवण्याची गोष्ट काय होती, मी तुमची अशीच गणितं घेते की जिकडे तुमच्या चुका होऊ शकतात, तर त्या चुका टाळण्यासाठी तुम्हाला मी स्पेशल गणितं घेते. तर बघा इथे शून्य आहे, होतं काय की आपल्याला माहिती असतं की इथे मला एक शून्य द्यायचं, इथे एक दोन, इथे दोन शून्य द्यायचे. तर कधी कधी तुम्ही गडबडीमध्ये किंवा घाईमध्ये हा जो शून्य येतोय तीन गुणिले शून्य करून तो लिहिण्याचा तुम्ही विसरू शकता. ते विसरता कामा नये म्हणून मी हे गणित घेतलेलं आहे. तिथे कुठेही शून्य असला इथे लिहिताना अगदी काळजीपूर्वक लिहायचं. इथे आता आपण शाब्दिक उदाहरण बघूया. एका लॅपटॉपची किंमत अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये आहे, तर सतरा लॅपटॉपची किंमत काढा. आता एका लॅपटॉपची किंमत किती आहे? अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास. एकाची किंमत दिली असेल आणि खूप जणांची काढायची असेल तर आपण काय करतो? गुणाकार करतो. किती किती लॅपटॉपची किंमत काढायची आहे? सतरा. मग आता आपला असा गुणाकार होणार. आता हे बघा, इथे दोन पद्धती आहेत. एक तर तुम्हाला सतराचा पाढा पाठ असेल तर तुम्ही डायरेक्ट पण लिहू शकता, नसेल पाठ तर तुम्ही सेपरेट पण लिहू शकता. तुम्हाला मी सेपरेट लिहून दाखवते, पण माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही पाढे पाठ कराल. आता सात, सात गुणिले शून्य शून्य, साता पाचा पस्तीस, सातला गेले तीन, सात दुने चौदा आणि तीन सतरा, हाताला गेला एक, सात आठ छप्पन आणि एक सत्तावन्न, हाताला गेले पाच, सात चौक अठ्ठावीस आणि पाच तेहतीस. आता इथे दशक स्थान आहे म्हणून शून्य, एक गुणिले शून्य शून्य, सगळं सेमच येणार. बघा उत्तर काय येतंय. मनातल्या मनात बेरीज करायला आपण हळूहळू शिकायचं आहे, ठीक आहे. हे आपलं उत्तर आलं आहे आठ लाख वीस हजार दोनशे पन्नास. सतराचा पाढा पाठ असला असता तर काय झालं असतं? हे बघा, सतराचा पाढा पाठ असला असता तर, म्हणून पाढे का पाठ करायचे, तर हे एकने गुणाकार आपण जो एक्स्ट्रा लाईन दिली ती टाळली असती, मग आपल्याला त्यांची बेरीज न करावी लागली नसती, कारण तुमचं उत्तर काय झालं असतं. मी दाखवते कसं. आता आपण सतराने करून बघू. हा, सतरा गुणिले शून्य शून्य, सतरा पाचशे पंच्याऐंशी, हाताला गेले आठ, सतरा दुणे चौतीस आणि आठ बेचाळीस, हाताला गेले चार, सतरा आठे एकशे छत्तीस, एकशे छत्तीस आणि चार एकशे चाळीस, हाताला गेले चौदा, सतरा चौक अडुसष्ट, किती झाले? हाताला गेला एक. आलं उत्तर. पाढे पाठ असतील तर तुमचा गुणाकार भागाकार पटापट होतो, तुम्हाला वेळ कमी लागतो आणि हेच तुम्हाला बाकी गणितांमध्ये पण ऍप्लिकेबल आहे. त्यामुळे पाढे तुम्ही तोंडपाठ करा. तुम्हाला ऑलिम्पियाडला स्कॉलरशिपला देखील पाढे तोंडपाठ असेल तर फार मदत होते, तुम्हाला फार कमी वेळ लागतो, जेणेकरून तुम्हाला तो वेळ आणखीन कठीण प्रश्नांवरती देता येतो. आता आपण एक मोठं एक्झाम्पल घेऊन बघूया थोडंसं. आता ह्यात पण शून्य आहे, आता बघूया आपण कसं करायचं. आता बेचोक आठ, दोन गुणिले शून्य शून्य, बे दुने चार, दोन गुणिले शून्य शून्य, बेत्रिक सहा. आता नऊ दशक स्थानी आहे म्हणजे आधी मी इथे शून्य लिहिणार. नऊ चौक छत्तीस, हजार गेले तीन, नऊ गुणिले शून्य शून्य आणि इकडचा तीन मिळून किती झाले तीन, नऊ दुने अठरा, एक आहे नऊ गुणिले शून्य आणि हा एक म्हणजे एक झाला. नऊ त्रिक सत्तावीस. आता ह्यांची बेरीज करा बघू. आठ सहा सात आठ सात सात दोन हे आपलं उत्तर आलं. ठीक आहे, सत्तावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट हे आपलं उत्तर आलं. तुम्हाला कळलं असेल गुणाकार काय फार कठीण गोष्ट नाहीये, फक्त तुम्हाला सराव लागेल. शून्य असेल तर गडबडायचं नाही. दशक स्थान, शतक स्थान, एक शून्य दोन शून्य इथे गोंधळ नाही घालायचा. मग गुणाकार अगदी सोपा आहे आणि जमल्यास पाढेपाठ करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.